नेमकं काय?
फॅक्ट म्हणजे आठ दिवसापूर्वी त्यांची उमेदवारी जाहीर झाली, ते सगळीकडे जाहीर होतं आणि जो उमेदवार माहीत नव्हता कोणाला, आठ दिवसापूर्वी उमेदवारी जाहीर झाली तो आमदार झाला.
हम्म. हम्म. हम्म.
आता आपण जर माळशिरसचा पट्टा पाहिला तर मराठा समाज, धनगर समाज मोठ्या संख्येत आहे.
हम्म. हम्म.
लोकसभेला आपण पाहिलं असेल तर स्वतः देशप्रसिद्ध पंतप्रधान मोदींनी सुद्धा त्या भागात सभा घेतली होती.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं solapur जिल्ह्याच्या राजकारणावर साखर कारखान्याचा मोठा प्रभाव आहे.
हम्म.
साखर कार जवळपास एकोणचाळीस साखर कारखाने सहकारी आणि प्रायव्हेट मिळून एकोणचाळीस साखर कारखाने आहेत solapur जिल्ह्यात.
हम्म.
तर या लोकसभेच्या पूर्वीची मागची लोकसभा जर पाहिली आपण तर मोहिते पाटलांनी लोकसभेला निंबाळकर जे उमेदवार होते मागचे खासदार, त्यांना एक लाखाचं मताधिक्य दिलं होतं.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे ह्याच्यावरनं एक चित्र स्पष्ट होतं की मोहिते पाटील म्हणते तोच तिथला आमदार, कारण त्यांनी तिथं वर्षानुवर्ष राजकारण केलंय, विकासाचं राजकारण केलंय, सामान्यांमध्ये मिसळून राजकारण केलेलं आहे. राष्ट्रवादी solapur जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, परंतु मोहिते पाटील गेल्यानंतर तिथं पूर्णपणे ढासळलेला राष्ट्रवादी पाहिला.
हम्म. हॅलो, हाय, नमस्कार, मी शुभम. हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर अँगल या स्पेशल सेगमेंटमध्ये तुमचं हे आहे. खरं तर आपण महाराष्ट्र दौरा आपला चालू आहे, फिरत फिरत आपण येऊन पोहोचलेलो आहोत solapur आत. solapur शहर आपला झालेला आहे. solapur ग्रामीणमध्ये नेमकं काय काय चालू आहे याच्यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने सर. सर, काय वाटतंय की malshiras विधानसभा मतदारसंघामध्ये यंदा नेमकं काय होईल? ज्याला मोहिते पाटलांचा बालेकिल्ला म्हटलं जातं, पण त्या बालेकिल्ला यंदा मोहिते पाटलांचा आहे की नाही आहे, काय वाटतं?
नमस्कार. सर्वप्रथम हॅलो महाराष्ट्र टीमचे मी solapur आत स्वागत करतो. आपल्या या उपक्रमाला सदिच्छा शुभेच्छाही देतो. आपण विचारल्याप्रमाणे malshiras मतदारसंघ हा आत्तापर्यंतचा पारंपरिक मतदारसंघ मोहिते पाटलांचा म्हणून अशी त्याची ओळख आहे.
हम्म.
आणि सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी जे सहकाराचं जाळं विणलं त्या सहकाराच्या धर्तीवर solapur जिल्ह्यात कुठंतरी साखर कारखान्यांचा आज विस्तृत जाळं दिसतोय आपल्याला. मोहिते पाटील म्हणेल ते उमेदवार, मोहिते पाटलांची सत्ता आणि किंबहुना मोहिते पाटलांचं सगळं वर्चस्व solapur जिल्ह्यावर, महाराष्ट्रातल्या काही पश्चिम महाराष्ट्रातल्या भागावर असं मोहिते पाटलांचं वर्चस्व, राजकीय वर्चस्व आतापर्यंत दिसून आलं.
हम्म.
दरम्यान दोन हजार नऊला malshiras विधानसभा मतदारसंघ हा राखीव झाला आणि त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील जे माजी उपमुख्यमंत्री राहिले राज्याचे, त्यांचा मतदारसंघ गेल्यामुळे त्यांना ओपन मतदारसंघ शोधावा लागला आणि पंढरपूर मतदारसंघात त्यांना संधी मिळाली राष्ट्रवादीकडून, परंतु दुर्दैवाने त्यांचा तिथं पराभव झाला.
हम्म. हम्म.
मोहिते पाटलांच्या पराभवानंतर जिल्ह्याची राजकीय समीकरणं तर बदललीच, परंतु malshiras विधानसभा मतदारसंघाचं जे पारंपरिक आतापर्यंत मोहिते पाटलांचं वर्चस्व होतं ते दुसऱ्या उमेदवारासाठी त्यांना त्यांचं वजन वापरावं लागलं, जिथं की मोहिते पाटील म्हणतील तोच उमेदवार, मोहिते पाटील म्हणतील तोच आमदार.
हम्म.
परंतु राष्ट्रवादीत पाहिलं तर हनुमंतराव डोळस आमदार झाले. त्यानंतर मोहिते पाटलांनी sharad pawar आंची साथ सोडून भाजपचा सोबत जाण्याचा निर्णय घेतला.
मागच्या विधानसभा निवडणुकीत राम सातपुते हे आमदार होते. केवळ मोहिते पाटलांना वरनं भाजपकडून सांगण्यात आलं की हे उमेदवार, आणि आठ दिवसाच्या कालावधीत मोहिते पाटलांनी राम सातपुते यांना आमदार केलेलं आपण जिल्ह्यात पाहिलं होतं.
याच्याबद्दल सर एक मुद्दा होता की असं बोललं जातं की ते त्यांनी हे पण केलं की सात दिवसामध्ये आम्ही त्यांना आणलं निवडून, तर हे खरंच फॅक्ट आहे, हे खरं आहे खोटं आहे, नेमकं काय?
फॅक्ट म्हणजे आठ दिवसापूर्वी त्यांची उमेदवारी जाहीर झाली, हे सगळीकडे जाहीर होतं आणि जो उमेदवार माहीत नव्हता कोणाला, आठ दिवसापूर्वी उमेदवारी जाहीर झाली तो आमदार झाला, हे सगळं जग जाहीर होतं.
हम्म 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 हम्म
आणि पाच वर्ष ते सोबत मोहिते पाटलांचे होते हे पण सगळं दिसून आलेलं आहे. तसं ठीक आहे.
हम्म
प्रत्यक्ष मोहिते पाटलांनी लोकसभा इलेक्शनमध्ये विद्यमान लोकसभेचे उमेदवार जे भाजपचे होते निंबाळकर यांना विरोध केला आणि ते उमेदवार नको, दुसरा कोणताही उमेदवार द्या, आम्ही निवडून आणू अशी भूमिका घेतली. किंबहुना धैर्यशील मोहिते पाटील जे आता विद्यमान खासदार आहेत त्यांना उमेदवारी द्या, त्यांना म्हणजे असं त्यांची मागणी होती. त्या सगळ्या घडामोडीत भाजपने निंबाळकरांनाच पुन्हा उमेदवारी दिली, त्यामुळं मोहिते पाटलांना तुतारी हाती घ्यावी लागली.
हम्म.
बंड झालं, मोहिते पाटील तिथं पूर्ण खासदार झाले. राम सातपुते आता विद्यमान आमदार आहेत, परंतु ते भाजपसोबत मोहिते पाटील नसल्यामुळं राम सातपुते पुन्हा येतील, त्यांना पुन्हा उमेदवारी मिळेल याबाबत आता फार मोठ्या शंका आहेत.
तुम्ही म्हणता की राम सातपुते खासदारकीला आता पडलेत, खासदारकीला पडल्यानंतर ते पुन्हा आमदारकीला इच्छुक असतील याच्याबाबत आता आपल्याला स्पष्टता नाहीये. मग सद्यस्थितीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांकडं कॅन्डिडेट नेमके कोण कोण असतील?
नाही, आता महाविकास आघाडीकडं पाहिलं आपण तर तिथं मो मोहिते पाटील आणि sharad pawar हे जे फायनल उमेदवार देतील तो माळशिरसला उमेदवार असेल.
हम्म
महायुतीकडून जर राम सातपुतेंना पुन्हा उमेदवारी मिळेल का नाही मिळेल हा मोठा तिथं शंकेचा प्रश्न आहे. कारण का तर मोहिते पाटलांनी विरोध केलेला उमेदवार तिथं परत निवडून येईल का हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे.
हम्म
जर मोहिते पाटलांच्या विरोधात तिथं काही सक्षम उमेदवार द्यायचा असेल तर महायुतीला काहीतरी वेगळा विचार करावा लागेल.
हम्म.
मग तो भाजपचा असेल किंवा अजित राष्ट्रवादीचा असेल, कुठला तरी उमेदवार वेगळा सुद्धा देण्याचा तिथं विचार व्हावा लागेल. कारण त्या भागात राष्ट्रवादी ही पूर्वीपासून कार्यरत असलेला पक्ष आहे आणि राष्ट्रवादी तिथं मुरलेली आहे.
सर तुम्ही म्हणालात की जेव्हा आताची झाली तर खासदारकीला माढ्यामध्ये बऱ्याचशा काय काय घडलं तर त्याचे इफेक्ट हे माळशिरसवरती पण पडले, तर त्या सगळ्यामध्ये उत्तमराव जानकरांना आमदारकीचा शब्द देण्यात आला होता असं बोललं जातं की मग तो खरं शब्द देण्यात आला होता, त्याच्यानंतरच हे सगळं फिरलं, त्यामुळे यंदा उत्तमराव जानकर या यात असतील का शर्यतीत?
नक्कीच, कारण का जाहीरपणे मोहिते पाटलांनी म्हणजे बाळदादा ज्यांचं महत्त्व आहे मोहिते पाटील घराण्यात, त्या व्यक्तींनी उत्तमराव जानकरांना शब्द दिला होता.
हम्म
sharad पवारांना देखील तो त्यावेळेस मान्य होता. जयंत पाटलांनी सुद्धा ते सुतोवाच केलं होतं आणि मोहिते पाटलांनी शब्द दिलेला ते पाळतात, त्यामुळं यावेळेस उत्तमराव जानकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील आणि त्यांचा विजय कसा सुकर होईल यासाठी मोहिते पाटील निश्चितच ताकद लावून प्रयत्न करतील, हे पण तितकेच खरं आहे.
हम्म हम्म. सर आपण याचं या मतदारसंघाचे राजकीय अंग तर बघितले, इथली सामाजिक परिस्थिती नेमकी कशी असते, इथली जातीय समीकरणं कुणाच्या बाजूने असतात?
आता आपण जर माळशिरसचा पट्टा पाहिला तर मराठा समाज, धनगर समाज मोठ्या संख्येत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
लोकसभेला आपण पाहिलं असेल तर स्वतः दस्तुरखुद्द पंतप्रधान मोदींनी सुद्धा त्या भागात सभा घेतली होती आणि त्यांनी काही उल्लेख सुद्धा केले होते.
हम्म.
ही समीकरणं आपण पाहत असताना सगळ्यात महत्त्वाचं solapur जिल्ह्याच्या राजकारणावर साखर कारखान्याचा मोठा प्रभाव आहे.
हम्म.
साखर कार जवळपास एकोणचाळीस साखर कारखाने सहकारी आणि प्रायव्हेट मिळून एकोणचाळीस साखर कारखाने आहेत solapur जिल्ह्यात.
हम्म.
तर साखर कारखानदारांचा जो आता हे सगळे साखर कारखानदार राजकीय इन्व्हॉल्व असलेले आहेत, तर त्यामध्ये आपण पाहिलं तर ऊस जाणं, बिलं मिळणं ह्याचा इतका प्रभाव असतो की बाकी पिकांपेक्षा साखर कारखानदाराची राजकारणाशी जास्त जोडणी होते, जास्त चर्चा होते.
हम्म. हा. हम्म. हम्म.
त्यामुळं ज्याच्या हातात साखर कारखाने आहेत तो आमदार, हे सगळं समीकरण आत्ता तरी दिसतं आपल्याला.
हम्म. लोकसभेचा निकाल तर सर लागला, तुम्हाला असं वाटतं का स्पेसिफिकली की मोहिते पाटलांना तिकीट नाकारून किंवा मोहिते पाटलांशी पंगा घेऊन भाजपने किमान malshiras पुरता तरी स्वतःच्या पायावरती दोंडा पाडून घेतलाय?
कसं झालं मोहिते पाटलांच्या बाबतीत की राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांच्या हातात एक हाती सत्ता होती, पण राष्ट्रवादीमधूनच ajit pawar गट असेल अथवा राष्ट्रवादीतले काही इथल्या स्थानिक लोकांना हाताला धरून मोहिते पाटलांचं खच्चीकरण करण्याचा मोठा प्रयत्न झाला.
हम्म. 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 हम्म.
मोहिते पाटलांच्या हातून कशी सत्ता जाईल, मोहिते पाटील कसं पूर्णपणे राजकारणात बाजूला सरकतील, इथपर्यंत सगळा प्रयत्न झाला. परंतु दरम्यानच्या काळामध्ये मोहिते पाटलांनी तुतारी हाती घेऊन पुन्हा एकदा हे दाखवून दिलं की solapur जिल्ह्याचं राजकारण आम्ही करू शकतो, आमच्याच हातात सत्ता आहे.
अ, सर, तुम्ही malshiras विधानसभा मतदारसंघाची सामाजिक परिस्थिती सांगितली, आपण बऱ्याचशा अंग अंगांवरती पण बोललो. एक पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं की माळशिरसची लढत यंदा कशा पद्धतीने होईल, इथला निकाल कुणाच्या बाजूने लागेल, तुमची एक शेवटची प्रतिक्रिया.
नाही, ह्याच्यात आपण जर पाहिलं असेल तर या लोकसभेच्या पूर्वीची मागची लोकसभा जर पाहिली आपण तर मोहिते पाटलांनी लोकसभेला निंबाळकर जे उमेदवार होते मागचे सुद्धा खासदार, त्यांना एक लाखाचं मताधिक्य दिलं होतं माळशिरसमधून.
हम्म. हम्म. हा. हम्म.
लोकसभेला जर लाखाचं मताधिक्य आणि आता सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांना सत्तर एक ऐंशी हजारचं, तर त्यात कसं होतं, एवढी मतं जी मताधिक्याची आहेत लोकसभेला तेवढ्या मताधिक्यात आमदार निवडून येतो.
हम्म. बरोबर.
म्हणजे याच्यावरनं एक चित्र स्पष्ट होतं की मोहिते पाटील म्हणते तोच तिथला आमदार, कारण त्यांनी तिथं वर्षानुवर्ष राजकारण केलंय, विकासाचं राजकारण केलंय, सामान्यांमध्ये मिसळून राजकारण केलेलं आहे. आणि कुठंतरी आपण मगाशी म्हणाल्याप्रमाणे ajit pawar असतील अथवा sharad pawar असतील, त्यावेळी एकत्र असताना जे मोहिते पाटलांचं खच्चीकरण झालं त्याचा फटका कुठं राष्ट्रवादीला पण बसला, कारण राष्ट्रवादी solapur जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, परंतु मोहिते पाटील गेल्यानंतर तिथं पूर्णपणे ढासळलेला राष्ट्रवादी पाहिला.
हम्म.
जिथं पूर्वी आठ आठ आमदार यायचे तिथं एक दोन चार आमदारावर विसंबून राहिला.
हम्म.
आता सुद्धा विधानसभेला अशी परिस्थिती आहे की महाविकास आघाडी आणि महायुती, त्यात महाविकास आघाडीच्या बाजूने आता माढा असेल, करमाळा असेल, पंढरपूर असेल, इथे इतक्या जोरात ताकद लावली जाते की भविष्यातल्या या निवडणुकीत नेमकं आता काय होईल हे आपण जरी सांगू शकलो नाही, पण टफ फाईट असेल, एकदम काटेकी टक्कर असेल.
हम्म. ओके.